मित्रांनो, फनी कमेंट्स आणि तुम्ही हसले तर सबस्क्राईब करा.
हॅलो, हा सर, कुठं आहे? भैया गायकवाड बोलतो होता, kingmaker group अध्यक्ष येवला. दादा, ते एक शाळा आहे तुमच्या गावाला सिन्नरला, तर तिथून मला कॉल आला होता ते 2-3 सरांचा की ते शाळेचं तुम्ही तिथं वाटलं हे वाटलं समोर मध्ये वाटलं तुम्हाला असलं वगैरे काही. हा, तर ते शाळेचे पत्रे वगैरे काढत आहे, पाऊस भरपूर चालू आहे तिथं, तर तुम्ही त्याच्यावर मला घ्यायचं आहे का नाही? दादा, या तेवढं म्हणा ते म्हणलं शाळा आता शाळा चालू होती, करा ना तेवढं, करा ना काहीतरी माझ्यासाठी. हा दादा, तेवढं करा आणि मला कळवा लवकर चालतं, नाही तर मी येतो तिथं दादा. हो, नाही तर मी येतो तिथं, मग ते सर लोकांचे कॉल येतं मला. हो, 100% दादा. का कधी काम सुरू होईल चालेल? 100% दादा. हो दादा, धन्यवाद दादा बरं का.
काय थुंकतो सारखं सारखं? दादा, तुझ्या तोंडात चिमणी हरली का? bhaiya gaikwad, काळं मेंढरू, याला कांगणे सरांपाशी सोडलं पाहिजे. भाऊ, उपाध्यक्ष पद खाली आहे का? मला जॉईन करायचंय. तू खूप चांगलं काम करतो भावा, इथून पुढे नको करू. मोठा झाला की लाजून तूच व्हिडिओ डिलीट करशील. तो मनावर घेईपर्यंत तू ताडपत्री टाकून दे की भावा. दोन हाना पण अध्यक्षच म्हणा. चड्डीत शेंगदाणा, गावभर धिंगाणा. आमच्याकडे दादागिरी करायचे क्लासेस घेतले जातील. ओ अध्यक्ष, काय ते तुम्ही एकदाच थुंकून घ्या, मग कॉल करा.
हा म्हणलं दादा, अर्जंटमध्ये तुमच्या दुकानापाशी एक ऍक्सिडेंट झालेला आहे. अर्जंट तिथं जा आणि लवकरात लवकर त्यांना उचला आणि एचएसला जाऊ दे. मी आलो 5 मिनिटात. ऐका ना, काही पैसे वगैरे लागले तर मला कॉल करा, मी तुम्हाला आहे ना फोन पे टाकतो किंवा आलोच मी 5 मिनिटात. एचएसला घ्या फक्त बरं का. नक्की बरं का दादा. अर्जंट जा तिथं, ते आता झालेला ज्येष्ठ आणि जा तुमच्या दुकानापाशी तिथे पेट्रोल पंपाच्या बाजूलाच. हो, लवकर लवकर. धन्यवाद दादा. हो.
बसंती, तू किधर गई? मार्केट में तो चंगड़ा आया है. नाच नाच, चंगड़ा बोले.
बयाशेठ काय करून बोलतो होता, kingmaker group अध्यक्ष येवला. अहो, ते तिथं आहे ना टाकीमध्ये ना वीज पडलेली, तिथं ते भरपूर नुकसान झालेलं आहे. तर मी काय मदत लागली असेल आर्थिक मदत, मी पाठवतो तुम्हाला फोन पे. तिथं जा आणि काय काय नुकसान होईल मला ते फोटो वगैरे टाका आणि नाव वगैरे टाका त्यांचं आणि लवकर जा फक्त आणि तेवढं काळजीपूर्वक करून घ्या. म्हणजे कसं की मला परत तिथून फोन नाही आले पाहिजे. नुकसान भरपूर होईल बरं का हो. हा, नुकसान भरपूर होईल त्यांची वाली. तर तुम्ही लवकर जा आणि कळवा. आणि मी तसं येणार आहे तिथं संध्याकाळी, मला कॉल करा तसं तुम्ही फोटो वगैरे टाका आणि नुकसान काय झाली मी भरपाई टाकतो तुम्हाला. चला, हो, स्कॅनर टाका मला, काय अडचण नाही.
नाद करती दुनिया सारी, कारभारीण आपली लय भारी, चांगल्या बोले कू.
हॅलो हॅलो, भैया शेठ गायकवाड बोलतो तो, kingmaker group अध्यक्ष येवला. अहो, ते तुम्ही तुमच्या गावाला पाणी सोडणार माणसं तुम्ही. अहो, ते पाणी का बरं सोडत नाही? त्याला प्यायला पाणी नाही, काहीच पाणी नाही. तुम्ही पाणी सोडणार ऐक नाही ते सांगा, नाही तर मी येतो तिथं, सर्व चालू करून देईल बरं का डायरेक्ट आल्यावर.
अहो मग काय करता म्हणजे, अहो तिथं पाणी नाही, काय नाही दादा, काय करता तुम्ही? त्यांना पाणी पण नाही. सोडा ना, 2 दिवस सोडा ना अजून. अहो 2 दिवस सोडा पाणी, काय अडचण नाही. टाकीचं पाणी आहे, तर काय विषय नाही, द्या सोडून तेवढं. हो चालेल, नाही येऊ तिथं. बरं चालेल.
सध्या मार्केटमध्ये प्राणी, पक्षी, किडे लय वळवळ करायला लागल्यात, पण सध्या मार्केटमध्ये एकच विषय चालणार, गुटरगु गुटरगु लावलं बोला गुटरगु.
पाय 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 वळ वळ केलं तर सोडायचे ना.
जानू बोलत जा, म्हशीसारखं होऊ नको करू, चांगल्या बोले खूप.